शृंगवेरपूर आणि त्या शृंगवेरपूरच्या सीमेवर रामाचा रिकामा रथ आणि त्या रथाच्या दांड्यावर प्रधान, आणि तिथं येतो तो गुहक. इकडे लक्ष द्या. गुडघ्यामध्ये मान घालून तो प्रधान रडत होता. त्याला दिवस 6 झाले. त्या गुहकने येऊन खांद्यावर हात ठेवला आणि असं हलवलं, सुमंतजी, ओ सुमंतजी. आणि मग गुडघ्यातली मान उचलली आणि असं तिरपवरी पाहिलं आणि पहिला प्रश्न त्या प्रधानाने त्या गुहकला विचारला, ए गुहक, रामाला आणलं का तू वापस? नाही महाराज, राम तर 14 वर्षासाठी गेले. अयोध्येचा प्रधान त्या गुहकला विनंती करतो, तुला एक सांगू मी, या गंगा नदीच्या काठावर माझी झोपडी बनव, नसता या डोहामध्ये मला फेकून दे, पण अयोध्येला परत पाठवू नको. काय दुःखी झाला तो प्रधान. अरे कैकेयीच्या महालामध्ये पालत तोंड घालून पडलेला अयोध्येचा सम्राट राजा दशरथ, त्याला हे काय काळं तोंड दाखवू? रामाची आई रडत असल आणि तिला जाऊन कोणता निरोप देऊ मी? राम वनवासाला गेले, मला वापस पाठवू नको. महाराज तरी त्या गुहकनं विनंती केली. त्या रथाला घोडे जुंपले आणि घोडे अयोध्येकडे वळवण्याचा प्रयत्न करतात त्या रथाला, पण ते घोडे गरकून फिरून पुन्हा दक्षिण दिशेकडे वळतात. मुसमुसून जणू ते घोडे प्रधानाला म्हणत होते, ए सुमंता, अरे ज्या दिशेने राम गेला असल त्या दिशेला आम्हाला घेऊन चल, नसता फेक या गंगा नदीच्या डोहामध्ये, अयोध्येकडे आम्हाला नेऊ नको. हे रामाच्या रथाचे घोडे बोलत होते. महाराज, गांभीर्याचा रामायणातला प्रसंग आहे तुमच्या समोर. तरीही तो रथ सज्ज केला आणि अयोध्येच्या सीमेवर सूर्य मावळताना तो रथ येतो. प्रधानाला वाटतंय अयोध्येमधले लोक जागे असले आणि रथामध्ये जर राम नाही दिसला तर हलक्या काळजाची माणसं खूप अटॅक येऊन मरू शकतात, मरतील माणसं. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबासाठी माणसं अटॅक येऊन मेले काही. अरे माणसं सुद्धा माणसावर एवढं प्रेम करतात हे आपल्याला मुंडे साहेबांनी शिकवलं.
प्रधानाला वाटतंय आता मध्यरात्र झाली, लोक झोपले असतील. रथ झुंपला आणि तो रथ सीमेहून निघाला. तुमचे डोळे आणि ते चित्र इथून तुम्हाला दिसलं पाहिजे असं रामायण आहे का? मध्यरात्रीला ज्या वेळेला तो रथ अयोध्येच्या येशीमध्ये येतो त्यावेळेला त्या रथाच्या चाकाचा खडखडाट, एकही अयोध्येमध्ये माणूस झोपला नव्हता. भरताच्या वयाचे तरुण मुलं ग्रुप ग्रुपनं बसले होते. कैकेयीच्या वयाच्या महिला ग्रुप ग्रुपनं बसल्या होत्या. दशरथ राजाच्या वयाचे म्हातारे माणसं ग्रुप ग्रुपनं बसले होते. लोक चर्चा करीत होते. अरे म्हणले, कैकेयीमुळे त्या भरतामुळे इतकं वाईट झालं. चर्चा करायची लोक. एकही व्यक्ती झोपला नव्हता आणि एवढ्यात त्या रथाच्या चाकाचा खडखडाट ऐकला आणि तरुण वर्ग रथावर धावला. त्यावेळेला म्हातारी माणसं म्हणतात, ए रथाचे पडदे वर करू नका बाबा, रथाचे पडदे तुम्ही वर करताल आणि त्या रथामध्ये राम नसेल तर हलक्या काळजाचे माणसं जगणार नाही. तुम्हाला एक सांगू, रथाच्या घोड्याला महाराज शिकवावं लागलं नाही. नेहमीप्रमाणे त्या रथाचे घोडे तो रथ घेऊन मध्यरात्रीला कौशल्या माईच्या महालाच्या दारात आले. प्रधानांनी रथावरून उडी टाकली. महिला मंडळी, तुम्हाला इथून दिसल, रामाला जाऊन 6 दिवस झाले. महालाच्या चौकामध्ये रामाची आई रडत होती. 6 दिवसामध्ये उठून ती बाई पाणी सुद्धा पेली नव्हती आणि तिच्या रडण्याचा आवाज गारुड्याच्या पुंगीसारखा महालाच्या बाहेर येत होता. त्या आवाजाच्या दिशेने प्रधान मधी शिरला. रडू रडू त्याचे डोळे गेले होते प्रधानाचे. मध्यरात्रीला कौशल्यामाईच्या समोर चोरासारखा प्रधान असा उभा राहतो. खाली मान होती कौशल्याची, पाठीमागून सुमित्रानी धक्का दिला. सुमित्रा बहन, ओ सुमित्रा बहन, सुमंतजी आलेत, सुमंतजी आलेत. हे आवाज कानानं ऐकला रामाच्या माईनं. 6 दिवसापासून उठून पाणी न पेलेली बाई रामाची माय कुठून बळ आलं, पटकून उठली.
समोरच्या प्रधानाकडं न पाहता महालाच्या बाहेर पळत सुटली आणि महालातून बाहेर येताना रथाच्या घोड्यानी रामाची माय पाहिली आणि घोडे त्या बाईकडं पाहून उलटी मान हलवतात. त्या मान हलवण्याचा अर्थ असा की कौशल्यामाई अंदर चली जा, वापस जा आई, तुझ्या बाळा तीन बाळातून एकही बाळ वापस आणलं नाही. कौशल्यामाई, तुला रथाच्या चाकावर डोकं बडवू बडवू रडावं लागल, वापस जा वापस. मी रामायण सांगतो महाराज, रचलेलं नाही, या भारताचा पक्का पाया ग्रंथ आहे. घोड्याच्या येऊन मस्तकावर हात ठेवला रामाच्या माईनं. रामाच्या रथाचे घोडे कौशल्या माईच्या बगलामध्ये मुसमुसून रडत होते. मी घोड्याचं सांगतोय, घोडे अहो ज्या घोडीवर भगवान बाबा बसत होते ते भगवान बाबा पुण्याच्या दवाखान्यात मरण पावले. ज्या वेळेला ही मुक्या घोडीला घटना कळाली, फोन नव्हता तिला, त्या घोडीनं झाडाला धडक दिली आणि घोडीनं प्राण सोडला महाराज. गंगा नावाची घोडी की ज्या घोडीवर संत भगवान बाबा बसत होते, कौशल्या माईच्या बगलामध्ये मान घालून घोडे मुसमुसून रडत होते. त्या घोड्याच्या डोळ्यातलं पाणी, त्याचा भाव ह्या ग्रंथात लिहिला आहे. ते घोडे म्हणत होते, आई याच मुक्या प्राण्यानी तुझं बाळ पाठीवर बसून धनुर्विद्या शिकवली, याच मुक्या प्राण्यानी तुझं बाळ पाठीवर घेऊन लग्नाची वरात मिरवली, पण कौशल्यामाई आम्हाला माफ कर, याच मुक्या प्राण्यानी तुझं बाळ 14 वर्षासाठी जंगलात नेऊन पोच केलंय, आई आम्हाला माफ कर. हे घोडे रडून कौशल्यामाईला सांगत होते. महाराज घोड्याच्या डोळ्यातलं पाणी पुसलं आणि कौशल्यामाईला आशा होती की माझा राम पाठीमाग रथामध्ये असल. पाठीमाग गेली कौशल्यामाई, रथाचा पडदा वर केला, त्या रथामध्ये राम नव्हता. रथाच्या चाकावर डोकं फाड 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 बडवू बडवू रामाची माय रडली महाराज. महिला मंडळींनी तिला धरून महालामध्ये नेलं जात आहे. कार बाबू घ्या त्याला, घ्या तिकडं. जा बसा, बस बस तिकडं बस. हा पाया पडा, बसा बसा. हा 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 बसू दे, बसले बसू द्या. महिला मंडळींनी कौशल्या माईला धरून आणलं महालाच्या चौकामध्ये आणि प्रधानाला महिला मंडळी इकडे लक्ष द्या. वेळ मध्यरात्रीची होती आणि त्या प्रधानाला कौशल्या माईनं पहिला प्रश्न विचारला. कोणता प्रश्न आहे तो? कौशल्या माता म्हणते, सुमंतजी जी माते, रामाला वनवासात जाऊन दिवस किती झाले बाबा? आई 6 दिवस झाले. 6 दिवस तुम्ही सोबत होते ना मग? हो आई, 6 दिवसापैकी 3 दिवस सोबत होतो. रामाच्या आईनं मध्यरात्रीला पहिला प्रश्न विचारला, सुमंता 6 दिवसामध्ये माझ्या बाळाने काही खाल्लं होतं का रे? कोणतीही माय असल, फक्त माय घरामध्ये जिवंत असावी. कधीही तुम्ही जा, कधीही. मला कधी कधी ती आठवण होती. खंडोबाची सट होती, खंडोबाची सट आणि गावरान बाजरीची भाकर आणि वांग्याची भाजी माझ्या उद्धवला आवडती म्हणून तब्येत खराब होती माझ्या आईची, पण सरकत सरकत आली आणि स्वतः तिच्या हातानं स्वयंपाक केला खंडोबाच्या सटीच्या दिवशी. मला जीव घातलं तिनं. हे माझ्या आईचं शेवटचं जेवण जेवलो मी. तिथून पुढं तिच्या हातची भाकर मला खाता आली नाही. तिथून पुढं 5 दिवसाला माझी आई मरण पावली. हे काय आम्ही मरेपर्यंत कधी विसरू शकत नाही. रामायणाच्या माध्यमातून त्या आठवणी येतात. मी कालही सांगितलं तुम्हाला, न जाणो एखाद्या बाईची, या रामायणाच्या मंडपामधल्या एखाद्या बाईची माहेरातली माय मेलेली असू शकते. ती बाई प्रेमाच्या बाबतीमध्ये आज या मंडपमध्ये भिकारी आहे, भिकारी. आईचं प्रेम संपलं, त्या माणसाच्या जीवनातला जिव्हाळा संपला.
आणि ज्या माणसाची आई जिवंत आहे तो माणूस श्रीमंत आहे. कधीही तुम्ही कधीही माहेरला जा मावशा हो, माय भीक मागल पण तुमची पिशवी रिकामी येऊ देणार नाही. हे आईचं प्रेम आहे. पण आई जर मरण पावली ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विन भिकारी. माय नसल तर ती माणसं मात्र या जगामध्ये एक नंबरचे भिकारी आहेत. ए सुमंता, काही खाल्लं होतं माझ्या बाळानी? खूप रडले सुमंत प्रधान. आई 6 दिवसापैकी 3 दिवस रामाच्या सोबत होतो, पण 3 दिवसामध्ये तुझ्या बाळानी पाणी सुद्धा प्यायलेलं मी पाहिलं नाही आई. डोकं आपटू आपटू कौशल्या माता रडू लागली आणि एकनाथ महाराजांनी तिथं अभंग लिहिला. राम माझा पायी गेला, रथ कारे तो आणिला, धरणी माझे माय बहिणी, नको ऋतू राघव चरणी. रात्रीच्या प्रसंगी धरणी मातेला विनंती करते कौशल्या माता, माझं बाळ ए धरणी माते 14 वर्षासाठी जंगलात येते, त्याच्या पायाला खडे ऋतू देऊ नको माझ्या लेकराच्या पायाला. सूर्याला नमस्कार करती. रात्री कुठं सूर्य असतो महाराज? रात्री सूर्य नसतो. पण महाराज प्रेमाला दिवस आणि रात्र सारखी असते. दिनरजनी हाची धंदा. सूर्यवंशीच्या भास्करा, माझा राघव येतो वना, नको तपुरे भास्करा. खूप रडली रामाची माय, पण तिची समज घातली. आणि आता इकडं लक्ष द्या. तू बाजूला सरक त्याच्यापासून. हा, मांडी घालून इकडं लक्ष दे. हा, नीट बसलंय ते. रात्रीच्या प्रसंगी सुमंत प्रधान कौशल्या सुमित्रा कैकेयीच्या महालात जातात. इकडं लक्ष द्या. धरणीवर पडलेला अयोध्येचा सम्राट राजा दशरथ, त्याला सुमंत प्रधानांनी नमस्कार केला. जय जीव महाराज. नमस्कार करण्याच्या अनेक पद्धती. कुणी राम राम म्हणतं, कुणी हरिओम म्हणतं, कुणी रामकृष्ण हरी म्हणतं, कुणी जय हरी म्हणतं, कुणी जय भीम म्हणतं, कुणी सलाम आलेकुम म्हणतं. हे नमस्कार करण्याच्या पद्धती. पण दशरथ राजाला नमस्कार करण्याची पद्धत प्रधानाची एकच होती. कोणती? जय जीव महाराज.
जय जीव हा शब्द प्रधानाच्या राजाच्या कानामध्ये पडला आणि 6 दिवसापासून धरणीवर पडलेला अयोध्येचा सम्राट राजा दशरथ लट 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 कापत मान उचलली आणि बसण्याचा प्रयत्न केला उठून. आणि सुमंताला पहिला प्रश्न विचारला, सुमंता जी महाराज, आणलंस का माझ्या रामाला वापस? नाही महाराज, राम तर 14 वर्षासाठी जंगलामध्ये निघून गेले. दशरथ राजे म्हणले, सुमंता, राम गेला, माझ्या शरीरामध्ये प्राण का थांबला? अरे रामाशिवाय जीवन जगतो त्या व्यक्तीचा या जगामध्ये धिक्कार असो, मी तर त्याचा बाप आहे, ए जगणं मला शोभत नाही.
कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम,
कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम,
कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम,
कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम.
रामाविन जीव व्याकुळ होतो, रामाविन जीव व्याकुळ होतो, सुचत नाही का, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम,
कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम.
धरणीवर पडलेला राजा दशरथ, ओ महाराज, अयोध्येचा सम्राट राजा दशरथ, त्याची व्यथा सांगतोय तुम्हाला मी. एकनाथ महाराजांनी अभंग लिहिला. ए सुमंता, राम आणला नाहीस तू वापस, माझ्या शरीरामध्ये प्राण का थांबला? रामाविन मज चैन पडे ना, नाही जीवासी आराम, कसा मला टाकून गेला राम. महाराज, कौशल्या माईला जवळ बोलवलं आणि दशरथ राजांनी कौशल्याच्या कानामध्ये 3 शब्द सांगितले. ए कौशल्या, येतो मी, मी आता अनंताच्या, मी जगल याची गॅरंटी नाही कौशल्या, पण माझी शपथ आहे तुला, मी मेल्यानंतर माझ्या प्रेताला कैकेयीला हात लावू देऊ नको. आणि कौशल्या सांगू तुला, मी मेल्याच्या नंतर मामाच्या गावाहून माझा भरत रडत येईल, तू शहाणी आहेस, धूमधडाक्यानं भरताला राजगादीवर बसव. मरताना भिंतीवर एक चित्र दिसत होतं दशरथ राजाला, तेव्हा ते चित्र, त्या चित्रामध्ये श्रावण बाळाचे आंधळे मायबापाने श्रावण बाळ सरणामध्ये जळत होते आणि त्याच्यातून आवाज येत होता, असाच मरशील ए राजा दशरथा, 4 मुलं तुझ्या पोटी जन्माला येतील, पण पाणी पाजायला शिल्लक राहणार नाही कुणी, बिन पाण्याचं तडफडून तडफडून मरशील. ए कौशल्या, ते बघ चित्र दिसतंय मला. ए सुमित्रा, सुमित्रा ते बघ चित्र. ए सुमंता ते बघ चित्र. हे चित्र कुणाला दिसत नसतंय, ज्यानं केलं त्यालाच भरावं लागतं, त्यालाच दिसतं. त्याला आगामी दुःख म्हणते. माणूस मरताना पांढरे डोळे करतो, खाल्ली पापणी वरल्या पापणीला जाऊन चिटकती, थोडी सांद असती पांढरी, त्याला आगामी दुःख म्हणते. आपल्याला जीव निघून गेलाय असं वाटतं, पण जीव गेलेला नसतो, केलेल्या कर्माचं चिंतन करीत असतो तो व्यक्ती.
काय काय केलं, कुठं कुठं खाऊन खाल्लं जाऊन, कोण्या धाब्यावर पिलो, हे सगळं तवा कळतं, आता कळत नाही. त्याला आगामी दुःख म्हणतेत रामेश्वर भाऊ, आगामी दुःख. आणि मग काय झालं महाराज? 6 वेळेस रामाचं नाव घेतलं आणि दशरथ राजानं प्राण सोडला. स्वर द्या महाराज. राम राम कही राम, कही राम राम कही राम, परिराव गयो सुरधाम. 6 वेळेस रामाचं नाव घेतलं आणि अयोध्येचा सम्राट धरणीवर अंग पडलं आणि प्राण सोडला. 6 वेळेस रामाचं नाव घेतलं, याचे 3 मुद्दे आहेत. रामाला वनवासात जाऊन दिवस किती झाले? 6. म्हणून 6 वेळेस रामाचं नाव. मरताना दशरथ राजानं तिघाला बघितलं आणि तिघाला आठवलं. तिघाला बघितलं म्हणजे कौशल्या, सुमित्रा, सुमंत प्रधान. आणि आठवलं कुणाला? राम, लक्ष्मण, सीता. दोन्हीची बेरीज किती झाली? 6. आणि तिसरा मुद्दा, रामाचं नाव हे 6 शास्त्राचं सार आहे, म्हणून 6 वेळेस रामाचं नाव घेतलं. कौशल्या नाकाला कापूस लावती, छातीवर हात ठेवती, छाती हलत नाही, कापूस उडत नाही. फाड फाड डोकं बडवलं. वशिष्ठ गुरुदेवाचे पाय धरले. गुरुदेव गुरुदेव गुरुदेव, अयोध्येचा सूर्य मावाळला गुरुदेव, अब कैसे जीना गुरुदेव, कसं जगावं महाराज. त्यावेळेला वशिष्ठ गुरुदेवाने सांगितलं, ए कौशल्या, ज्याचा जन्म झाला त्याचं एक दिवस मरण पक्क आहे. म्हणून जाता जाता रामायण ऐकणाऱ्या तुम्हा भाविकाला माझी विनंती आहे, माणसाने सगळं विसरलं तर चालेल, पण स्वतःचं मरण कधी विसरू नये. मरण का विसरायचं नाही सांगू तुम्हाला. आपण नक्की मरणार हे ज्याच्या डोक्यात आहे त्या माणसाचा रस्ता चुकत नाही. बुरा किसी को मत कहो, खुद बुरा हो जाएगा. अरे ये मट्टी का पुतला एक दिन मट्टी में मिल जाएगा. बुरा देखन मैं गया तो बुरा मिला नहीं कोई, अरे जब घट भीतर देखा तो मुझसे बुरा नहीं कोई.
जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
वाघमारे वाघमारे. आणि तुम्हाला एक सांगू, वशिला कुठे बी चालेल, पण मरणाच्या बाबतीत वशिला चालत नाही. प्रत्येकाची पत्नी मिठू आणि गोड बोलती, पण शेवटच्या प्रसंगी शेजेची कामीन सोडविना बंधू पाठची बहीण, शेजेची कामीन. शेवटच्या प्रसंगी या जगामध्ये जी रोज गोड बोलणारी माणसं आहेत महाराज, ते आपल्यासोबत येत नाहीत. आणि तसं तर एकनाथ महाराजांनी सांगितलंय, कलियुगातली बाई धन्यावर प्रेम करील, सोन्यावर कमी करील. एकनाथ महाराजांचं भारुड आहे.
वैदीन कळती का मावशी हो तुम्हाला जुन्या काळातली वैदीन? सुई घे, पोत घे, वाची फणी घे माय. ए मावशे, कंबर दुखीचं, गुडगा दुखीचं, वाईचं, वाताचं औषध घे माय. केसारी फणी घे माय ना काळी पोत मणी घे.
केसारी फणी घे मैना काळी पोत मणी गे.
केसारी फणी घे मायना काळी पोत मणी घे.
केसारी फणी घे मैना काळी पोत मणी गे.
काळी पोत घे बाराण्याला, आयुष्य मा करधन्याला.
काळी पोत घे बाराण्याला, आयुष्य मा करधन्याला.
जपाव काळ्या मन्याला, तस जपाव घर धन्याला.
जपाव काळ्या मन्याला, तस जपाव घर धन्याला.
हे गे माय.
वाढ ग माय.
हे पिंट्याची
हे बाबड्याची आय.
केसारी फणी घे मैना काळी पोत मणी घे.
केसारी फणी घे मैना काळी पोत मणी गे.
आटवा भरून जोंधळा दे तुझ्या बबीला माझा जुबा घे.
आटवा भरून जोंधळा दे तुझ्या बबीला माझा जुबा गे.
हौसाय गे कौसाय तुझ्या ताईला जाईच काजळ घे.
हौसाय ग कौसाय तुझ्या ताईला जाईच काजळ गे.
हे गे माय.
वाढ ग माय.
केसारी फणी घे मैना काळी पोत मणी घे.
केसारी फणी घे मैना काळी पोत मणी गे.
केसारी फणी घे मैना काळी पोत मणी घे.
केसारी फणी घे मैना काळी पोत मणी गे.
एका जनार्दनी नाथात भारून हरिनाम.